महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, हे सगळं एक आहोत. राहुल गांधींचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे. नंदुरबार, मालेगाव, धुळे, आज ते चांदवडला, चांदवडला शेतकरी मेळावा. shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर सतरा तारखेला मुंबईत समारोप शिवाजी पार्कला, तिथे स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील. काल राहुल गांधी आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्यासंदर्भात आणि राहुलजींनी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत करा. आज नाशिकमध्ये जेव्हा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये shivsena फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत करेल.
राहुल गांधी सावरकरांच्या जन्मभूमीत येत आहे, सावरकरांची प्रतिमा घेऊन त्यांचं स्वागत होणार आहे.
पाहू ना, सावरकर हे या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर, आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आदर आणि प्रेम आहे. भारतीय जनता पक्षानं सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं. आम्ही सातत्यानं सांगतो त्यांना भारतरत्न द्या, का दिलं जात नाही? कालच मला समजलं, काल मी आणि पवारसाहेब व्यासपीठावर होतो, निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर. घर वापसीपेक्षाही शरद पवार हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत आहे ना. कलाबेन डेलकरांचं नाव भाजपच्या यादीमध्ये जरी असलं तरी ती जागा shivsena लढणार आहे. कलाबेन डेलकर जेव्हा संकटामध्ये होता, अडचणीमध्ये होता, तेव्हा त्या कुटुंबाला शिवसेनेनं साथ दिली. अशा अशा वेळेला त्या कुटुंबाला जर इमान नसेल, निष्ठा नसेल तर ठीक आहे, पाहू, येईल ना योग्य वेळ. अठ्ठेचाळीस मतदारसंघाची यादी एकत्र जाहीर,
संभ्रम आहे, भीती आहे.
अजिबात संभ्रम नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन जागा वाटप जाहीर करू. भाजपच्या यादीत शिंदे गटाकडून ना, मला वाटलं की अमित शहाने जाहीर केलं की काय शपथ घ्यायला ताबडतोब दिल्लीत या तुम्हाला केंद्रीय मंत्री, त्यांच्याविषयी आम्ही कशा करता बोलायचं? ते आणि त्यांचे मिंदे गट जे काय आहेत ते पाहतील. नाशिकची लोकसभा shivsena जिंकणार, दिंडोरीची लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार.